सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रसाद राजेंद्र लोखंडे. मी इयत्ता आठवी शिकतो. आनंदीबाई कोल्हे प्राथमिक शाळा कन्नड या शाळेमार्फत ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मी आज आपल्यासमोर विषय मांडत आहे की ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. अरे, ज्या वयात दम लागेपर्यंत खेळायचे, घाम गाळून कडाकडून भूक लागेपर्यंत उंदडायचे, मैदानावरच्या खेळापासून ते बैठ्या खेळापर्यंत रुचीचा अनुभव घ्यायचा, हार जीत या पलीकडे जात खेळाडू वृत्तीची बीजे अंगी पेटवायची, अशा वयातील मुलांचे बालपण आज मोबाईल गेमच्या विळख्यात पूर्णपणे खचून गेलेले आहे. सात इंच स्क्रीनच्या खेळात अडकलेल्या मुलांची ऑनलाईन गेममधून आभासी जिंकण्यासाठी लागणारी स्पर्धा त्यांना मानसिक एकलकोंडेपणाच्या गर्तात ढकलत आहे. मोबाईल गेम्सवर कडून गेलेली शालेय व महाविद्यालयीन वयातील मुले ही आजकालच्या प्रत्येक घरातील पालकांच्या काळजीची कारण बनली आहे. मो सतत हे मोबाईलमध्ये हरवलेल्या मुलांची संख्या झपाट्याने वाढत आहे. नोकरदार पालक, विभक्त कुटुंब पद्धती, कुटुंबातील संवादाचा अभाव, मैदानापासून दुरावा अशा अनेक कारणांमुळे मोबाईलमध्येच तासन तास मग्न असलेली ही मुले आजच्या गंभीर सामाजिक समस्येची कारण बनली आहे. पाच वर्षापासून ते वीस वर्षापर्यंतच्या मुलांभोवती ऑनलाईन गेम व सोशल मीडियाचा विळखा पूर्णपणे घट्ट होत आहे. काही कर्जबाजारी तर काही यातील नैराश्यामुळे व्यसनाधीन झाले आहेत, तर काहींची झोप उडून त्यांना निद्राश्य जडला आहे. आजकालची काही तरुणाई कष्ट न करता ऑनलाईन गेमच्या माध्यमातून आपण एका दिवसात लखपती कसे बनू या विचारात असतात. यामध्येच आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल. रात्रंदिवस मोबाईलच्या सानिध्यात घालवणाऱ्यांना आता ऑनलाईन गेममध्ये गुंतण्यात तरुणाईचे प्रमाण अधिकच आहे. सतत हे मोबाईल गेम खेळणाऱ्या मुलांच्या डोळ्यावर, मनावर व मानेवर येणारा ताण तर धोकादायक आहेच, पण हा गेम पण हा गेम जिंकण्यासाठी जे टोमणे दिले जातात त्यातून त्यांच्यात आक्रमकपणा वाढण्याची निरीक्षणे मनोविकार व मानसिक आरोग्य तज्ज्ञांमधून अधोरेखित होत आहेत. यामध्ये रात्री उशिरापर्यंत जागून मोबाईल गेम खेळणे, पैसे हरवल्यामुळे झोप उडणे अशा मानसिक नैराश्यामुळे मद्यपानाकडेही ओढा वाढला आहे. एकंदरीचे हे ऑनलाईन पैसे मिळवून देण्याचा दावा करणारे गेम तरुणाईसाठी घातक ठरत आहे. रमीसारखे गेम सुरुवातीला कुतूहल म्हणून खेळायला सुरू करणारे तरुण हळूहळू त्याच्या व्यसनाच्या आहारी जात आहे. तहान भूक सर्व काही विसरून रात्रंदिवस पैसे लावून ऑनलाईन खेळ खेळणे यातच रमणे पाहण्यास मिळत आहे. हे मात्र नक्की आहे की अशा या ऑनलाईन घातक खेळापासून तरुणाईला रोखण्यासाठी सामाजिक संस्थांनी मार्गदर्शन शिबिरे राबवण्याची गरज आहे. त्यातून त्यांना प्रबोधन करून चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव करून देणे आवश्यक बनले आहे. विद्यार्थी मित्रांनो, मोबाईलचा फक्त वाईट वापर नाही तर चांगला वापरही आहे. तो फक्त आपल्याला करून घेणे जमले पाहिजे. जसे की आपलेच बघा, आनंदीबाई कोल्हे प्राथमिक शाळा कन्नड या शाळेने ह्या स्पर्धे ह्या स्पर्धेची पहिली स्टेप ऑनलाईन ठेवली. त्यामुळे आपल्या सोन्यासारख्या वेळाच्या बचतही झाली व त्याचा योग्य ठिकाणी वापरही झाला. अरे, आईबापाचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून मोबाईल गेम मोबाईलचा योग्य वापर करा. शक्यतो मोबाईलपासून दूरच राहा. अरे, जाऊन विचारा त्या बापाला, त्या बापाचं मूल या मोबाईल गेममुळे पूर्णपणे पागल झाले आहे. विद्यार्थी मित्रांनो, संयोजकाने मला येथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली. एवढे एवढे बोलून मी माझ्या भाषण.